कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताचे महत्त्व आणि पौराणिक कथा. कोजागिरी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. नवरात्रीनंतर येणारी पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पूर्णिमा म्हणून ओळखली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी व्रत करण्याची परंपरा आहे. तसेच हे व्रत अनेक जण चंद्राला दुधात पाहून सोडतात. पण तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताची कथा माहीत आहे का? हे व्रत किती महत्त्वाचे आणि शुभफळ देणारे आहे ते आजच्या कथेतून जाणून घेऊयात. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमेच्या व्रताची एक पौराणिक कथा आहे. एका सावकाराला दोन मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत. पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि नियमांनुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र ते व्रत अर्धवट करायची, त्यात काही चुका करत असे. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मतःच किंवा लगेचच मरण पावत असत. यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण करत नाहीस, ते अर्धवट ठेवतेस, म्हणूनच तुझी मुले जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमांनी आणि श्रद्धेने केलेस तर तुझी मुले नक्कीच जिवंत राहतील. ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधीपूर्वक आणि निष्ठेने केले. त्यानंतर तिच्या घरी एक गोंडस मुलगा जन्माला, पण दुर्दैवाने तोही लगेचच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झाले.
तिने त्या मृत मुलाला एका पाटावर झोपवले. तिने त्याच्यावर एक कापड झाकले. मग तिने आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावले. तिने मोठ्या बहिणीला त्याच पाटावर बसायला सांगितले जिथे मृत मुलगा होता. जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला लागली तेव्हा तिचा घागरा त्या मुलाला लागला. हा एक चमत्कारच होता. त्याच क्षणी तो मुलगा रडू लागला. हे पाहून मोठी बहीण खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावली सुद्धा. ती म्हणाली, तू मला बदनाम करू इच्छित होतीस. जर मी यावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान बहिणीने तिला शांतपणे उत्तर दिले, बहीण, हा मुलगा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि तुझ्या पुण्याईमुळेच तो आता जिवंत झाला आहे. त्या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावात दवंडी पिटवण्यात आली. पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिविधानानेच आणि श्रद्धेने करावे असे लोकांना सांगण्यात आले. आपल्या भारतीय संस्कृतीतील जुन्या रूढी परंपरांना किती महत्त्व आहे हे यातून सिद्ध होते. त्यामुळे आजही अनेक जण पौर्णिमेचा उपवास श्रद्धेने, भक्तिभावाने आणि पूर्ण नियमांनुसार करतात. अशा व्यक्तींना निश्चित व्रताचे शुभ फळ मिळते.